नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. उमरखेड तालुक्यातील अनेक ठिकाणी विविध कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न. सोमवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद उपविभाग उमरखेड यांच्या अंतर्गत धानोरा साचलदेव येथे स्थानिक विकास निधी योजनेअंतर्गत दहा लाख रुपये श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारकजवळ पेवर ब्लॉक बसविणे व धानोरा येथे जनसुविधा अंतर्गत दहा लाख रुपयाचे आमदार नामदेवराव ससाने यांच्या विशेष प्रयत्नातून स्मशानभूमीकडे जाणाऱ्या सिमेंट रस्त्याचा लोकार्पण सोहळा. चुरमुरा येथे स्थानिक विकास निधी योजनेअंतर्गत संत सेवालाल महाराज मंदिर जवळ ग्रामपंचायतच्या खुल्या जागेत दहा लाख रुपयाचे सामाजिक सभा मंडप बांधकामाचे भूमिपूजन व वरुड बीबी या ठिकाणी स्थानिक विकास निधी योजनेअंतर्गत दहा लाख रुपयाचे सिमेंट रस्त्याचे भूमिपूजन आज आमदार किसनराव वानखेडे व यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या सोहळ्याला माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार विजयराव खडसे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रमेशभाऊ चव्हाण व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
ठिकाणी आलो होतो आणि गावात प्रवेश केल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजाचं तैलचित्र त्या ठिकाणी लागलेलं दिसलं आणि त्या तैलचित्राची संपूर्ण दुरावस्था होती. आजूबाजूला पूर्ण घाणीचं साम्राज्य होतं आणि तेव्हाच मी मोबाईलवरून जे काम पाहते त्यांना व्हॉट्सअप केलं आणि हे काम आपल्याला प्रस्तावित करायचं आहे अशा पद्धतीची सूचना केली होती. खरं पाहिलं तर आपण महापुरुषांना त्या ठिकाणी वंदन करतो, आपला आदर्श मानतो आणि आपणच अशा पद्धतीनं महापुरुषाची विटंबना करतो. सरपंच साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की गावामध्ये अनेक ठिकाणी मुंडे साहेबाचं तैलचित्र लागलेलं असेल, इकडे आता महात्मा ज्योतिराव फुले साहेबाचं, सावित्रीबाई फुलेचं तैलचित्र लागलेलं आहे आणि त्याच्या आजूबाजूला पूर्ण घाण आहे. आपणच तैलचित्र लावायचं आणि आपणच त्याची विटंबना करायची हे काही योग्य नाही आहे. आपण चित्र लावलं नाही, त्यांना आपला आदर्श मानला आणि त्या पद्धतीनं काम केलं तरी चालेल, परंतु आपणच अशा पद्धतीनं एखाद्या ठिकाणी त्यांचं अनावरण करायचं आणि आपल्याच हातून त्याची विटंबना होऊ द्यायची हे काही योग्य नाही आहे.
या ठिकाणी ज्या ज्या महापुरुषाची तैलचित्र लागली आहे, फोटो लागले आहे, त्या सर्व ठिकाणचं सौंदर्यीकरण करण्याच्या दृष्टीनं आपल्याला जो काही निधी येणाऱ्या काळात लागल तो निधी आपण निश्चित स्वरूपात या ठिकाणी देऊ. त्या बाबतीत आपण सविस्तर इंजिनियरला भेटून त्याचा विस्तृत असा इस्टिमेट बनवा. त्याकरिता लागणारा निधी आपण कुठेही कमी पडू देणार नाही, परंतु आपल्याच हातून आपण त्या ठिकाणी तैलचित्र लावायचं आणि त्याची विटंबना होऊ द्यायची हे काही त्या ठिकाणी योग्य नाही. खरं जर पाहिलं तर.
मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलण्याचं स्वप्न आमचं आहे आणि आमची जी टीम आहे त्या दृष्टिकोनातून आज ह्या ठिकाणी काम करत आहे. तुमच्या अडीअडचणी, सुख दुःख हे आमचं समजून आम्ही चोवीस तास या ठिकाणी काम करत आहोत. वास्तविक पाहता हा अधिकार तुमचाच आहे. मी कुठल्याही ह्या ठिकाणी आमदार नाही, एक सामान्य कुटुंबातला माणूस आहे. वास्तविक पाहता तुम्ही सर्वजण ह्या ठिकाणी आमदार आहात, म्हणून तुम्हाला विनंती करतो, तुमच्यासाठी एकदा टाळ्यांचा गजर होऊ द्या, कारण मी निमित्त मात्र आहे. तुम्ही ह्या ठिकाणी मला एक प्रचंड बहुमतांनी निवडून दिलं, त्याबद्दल मी तुमचं ह्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो आणि तुम्ही तेवढा मला अधिकार दिला आणि त्या अधिकाराच्या अनुषंगाने आज जी काही तुमच्या गावातली कामं आहेत ते मोकळ्या मनाने सांगा की साहेब ह्या ठिकाणी हे काम करायचंय, ते काम करायचंय. आणि आपण सुद्धा सतर्क असू द्या. भाऊंनी आताच म्हटलं की आपला परिसर स्वच्छ असला पाहिजे, ग्रामपंचायत असो, महापुरुषांचे ठिकाण असो, शाळेचं ठिकाण असो, कारण सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक जर प्रगती करायची झाली तर तो परिसर बी सुद्धा तशा प्रकारचा लागतो. सकाळपासून ते सायंकाळपर्यंत तशा प्रकारचे विचार गावामध्ये चालले पाहिजे. आपण सर्वांनी जर एकोप्याने चांगलं वागलं तर हे धानोरा पुढे न्यायला काही अडचण होणार नाही. आणि तुमच्या अडचणीसाठी आम्ही सदैव या ठिकाणी तत्पर आहोत. तुम्ही जे जे कामं ह्या ठिकाणी भविष्यात सांगाल ती ती कामं निश्चित आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि भाऊंनी आता म्हटलंच त्या ठिकाणी काही जो प्रस्ताव आता बदल करायचा आहे तो सुद्धा आम्ही ह्या ठिकाणी बदल करू. जी जी तुम्ही ह्या ठिकाणी कामं सांगितली येणाऱ्या पाच वर्षामध्ये ते करू आणि आणखीन काही जास्त करता आली आम्ही ते सुद्धा त्याप्रमाणे प्रयत्न करू.